हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, रयतेचा जाणता राजा, कुलवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची तारखेनुसार 395वी जयंती देशभरात धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. पोलादपूर तालुक्यातील श्री महाराज शिवछत्रपती प्रतिष्ठान पोलादपूर यांच्याकडून प्रतिवर्षीप्रमाणे शिवजयंती थाटात साजरी करण्यात आली. सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला शिवसृष्टीची सजावट करण्यात आली होती. शिवजयंतीनिमित्त स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड आणि किल्ले प्रतापगड येथून ज्योत घेऊन पोलादपूर मार्गे येणाऱ्या शिवभक्तांचं स्वागत पोलादपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात श्री महाराजा शिवछत्रपती प्रतिष्ठान पोलादपूर यांच्याकडून करण्यात आली. साने गुरुजी विद्यालय लोहारे विद्या मंदिर पोलादपूर, शंकरराव महाडिक English medium school, Yashwant English medium school, Janseva Pratishthan Poladpur या शाळेतील विद्यार्थ्यांनी सायंकाळी 4 वाजता निघालेल्या मिरवणुकीत लेझिम नृत्य सादर करत पारंपरिक वेशभूषा परिधान केली. भगवे फेटे परिधान केलेले शिवभक्त मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सामील झाल्यानं संपूर्ण वातावरण भगवेमय झालं होतं. साक्षी जाधव या विद्यार्थिनीनं पोवाडा सादर केला. शिवव्याख्याते सचिन करडे यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण, राष्ट्रमाता जिजाऊंची शिकवण, शिवाजी महाराजांची युद्धनीती, गनिमी कावा आदी पैलूंवर प्रकाश टाकला. प्रतापगडावरील पराक्रम, पावनखिंडीतील झुंज, आग्र्याहून सुटका, शाहिस्तेखानाची बोटं छाटल्याची घटना आदी ऐतिहासिक घटनांची माहिती उपस्थित शिवभक्तांना आपल्या व्याख्यानातून दिली. शानदार शिवजयंती सोहळ्याचं आयोजन प्रतिष्ठानचे अध्यक्ष दिलीप साबळे, शिरीष साबळे, सुनील भोसले, विजय पालकर, नामदेव शिंदे आणि सहकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. शिवजयंती सोहळ्यास पोलादपूर शहरातील मान्यवर, महिला, बालकं मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report.